नमस्कार मित्रांनो, आज आपला व्हिडिओ असेल शिवनेरी गडाचा. छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान जुन्नर शहराचे.
जुन्नर बस स्टॉपजवळ वरती उतरलो आता, समोरच दिसतोय बघा. गडाच्या गाव गाव खाली पोहोचलोय, परंतु गडाच्या पायथ्याला जायला गाडी भेटत नाही. बघू, हा बघा गड, बघू किती वेळ लागतोय गडाच्या पायथ्याशी जायला. चालत निघलो बस स्टॉपजवळ ना, जुन्नर बस स्टॉपला उतरलो, तिथून निघलो चालत. बघा खालून काय असा दिसतोय गड आणि इथे केव्स आहेत या जागेवरती. केव्स म्हणजे गुफा, बौद्धकालीन. पोहोचलो का? धन्यवाद भावा, धन्यवाद, तुझे खूप खूप आभार. <laughs> आपलाच भाव आहे. नाव काय तुझं? अमित खंडागळे. नक्कीच आपला आदिवासी मित्र आहे. त्यांनी गडाच्या पायथ्याजवळ आपल्याला आणून सोडलाय. भक्तिधाम मंदिर शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. आपला सरळ पुढं गेल्यानंतर आपला ट्रेक चालू गत महादेव कोळी चौथरावरती आहे. तर याचा इतिहास खूप आदिवासी समाजासाठी महत्त्वाचा आहे. वरती गेल्यानंतर नक्कीच बघूया. शिवाजी महाराज की जय. तर पहिल्या पायरीच्या वरती पोचलो आता गडाच्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला, आपला ट्रेक सुरू झालाय. चांगलं असं काम करण्यात आलंय बघा. आपला सोलो ट्रेक आहे. नक्कीच खूप चालल्यानंतर जवळपास एक तास बस स्टॉप जवळ चालत आल्यानंतर गडाच्या पायथ्याला पोचलोय. हे बघा, महादरवाजाजवळ पोचलो आता आपण. शिवनेरी गडावरचा शिवनेरी दुर्ग महादरवाजा किती भव्य आहे बघा आणि सुस्थितीत आहे, हे महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भव्यता बघा महादरवाजाची.
या धरणाचं नाव काय आहे नक्की कमेंट करून सांगा. बघा शेतकरी, किती शेतकरी आहेत, सर्व शेतांमध्ये सर्व प्रकारची लागवड केली. महत्त्वाचं बोलायचं होतं तर जे कोणी ब्लॉगर्स किंवा यूट्यूबर आहेत ना, ते गडावरती येत आहेत, परंतु रील काढतायत, कोणी नाचतोय, कोणी काय करतोय, कोणी कचरा करतोय. त्याच्या समोरच काय नजारा आहे मित्रांनो, बघा शेती, बघा शेती, पूर्ण शेती आहे. खतरनाक खरंच. जागा जमीन न विकता शेती करून खाल्ली तर नक्कीच पोट भरते आपली माती, आपली जागा जमीन. हा दुसरा दरवाजा बघा, तटबंदी बघा. माझा प्रयत्न असेल पूर्ण गड दाखवण्याचा. हे बघा नक्षी बांधकाम बघा गडाच्या वरचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गडा दरवाजांना कलरचं काम चालू आहे, वास येतोय. पण वरतं जाऊ आम्ही, बघूया आहे का एंट्री. बघू दुसऱ्या दरवाजाच्या वरती जाऊन एंट्री. तुम्ही हा नजारा बघा तोपर्यंत. हो हा बघा एक नंबर. बघा आपण आता इथनं वरती आलोय, या पायऱ्या आहेत जबरदस्त. बघा तुम्हाला खालतून बघी दाखवलं मी. हा वरती जायचा रस्ता गडावरती. संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो मी. त्याच्यामुळं आपले व्हिडिओ आहेत 2 ते 3 भाग बनवायला लागतात. माझे मित्र बोलतात पूर्ण सिरीजच बनवतोय तो गडाची. नक्कीच एका भागामध्ये काय एडिट करून एडिट करणार. बघा बघा तिसरा दरवाजा तुटलाय, त्याच्या पुढं पण एक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा चौथा दरवाजा. नक्की हे दरवाजे शिवकालीन नाहीत, आत्ता बनवलेले आहेत.
किंवा डागडुजीचं काम केलेलं आहे बाहेरून. हे बघा, जवळपास 15 वर्ष अगोदर आलो होतो, जेव्हा मी पाचवीला होतो. सहल आली होती पाचवीची, तर पाचवीची सहलीची मजाच वेगळी आहे आणि शाळेची. बघा, आता बरंच काही बदललं आहे. जवळपास 15 वर्षानंतर आलो आहे गडावरती, तर बरंच काही बदललं आहे. असं गार्डनिंग केलं आहे. तर अशाच जागेवरती येऊन बरेचसे यूट्यूबर, इंस्टाग्रामवाले रील बनवतात. नक्की चुकीचं आहे. चला पुढं जाऊ. ही नवीन बनवलेला रस्ता आणि हा जुना. आपण इथनं जाऊया जुन्या रस्त्याने. तर विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय या पायरींवरती लागले असतील. भाग्य आहे आपलं नक्कीच, महाराजांच्या राज्यात जन्म झाला आपला. ऊन पडलाय खूप जोराचा, त्यामुळे थोडा थकवा होतोय. काल पाऊस पडला. समोर आपल्या हत्ती दरवाजा आहे. तो बघा, बघा हत्ती दरवाजाची, म्हणूनच त्याला हत्ती दरवाजा नाव ठेवलं असेल महाराजांनी. बघा, दगडं झिजली, परंतु त्याला जोडणारं मिश्रण काय अजून झिजलं नाही. हे बघा, बघा तुम्हाला दिसत असेल दगडं पाण्यामुळं कशी झिजलेत. हत्ती दरवाजा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला हत्ती दरवाजामध्ये प्रवेश करूया. हा बघा हत्ती दरवाजा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा मी बघा, नास्तिक टुरिस्ट जे असतात त्यांचे हे बघा कारनामे. तर हे चुन्याने लिहिलेलं आहे का ऑइल पेंटने लिहिलं आहे नावं काय माहिती. हे नास्तिक टुरिस्ट, निर्लज्ज टुरिस्ट, काय गरज आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे किल्ले बांधले, गड किल्ले तेवढे जिंकले, परंतु एक पण एकाही गडाला नाव दिलं नाही स्वतःचं. आणि हे बघा नास्तिक कसे नावं लिहून जातात. तर चला हत्ती दरवाजामध्ये प्रवेश करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. खालती कॉलेजची मुलं आहेत, महाराजांचे गाणे लावलेत. तुम्हाला आवाज येतो का नाही माहीत नाही, परंतु जवळपास 150-200 मुलं आहेत. हा बघा अजून एक दरवाजा आला आहे. त्या दरवाजाचं नाव मेणा दरवाजा. हे बघा, तो पण सुस्थितीत आहे, चांगली गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मेणा दरवाजा समोरच अजून एक दरवाजा आहे. इथं डागडुजीचं काम चालू आहे. हे बघा, जुनी तटबंदी खाली आहे, त्याच्यावरती नवीन तटबंदी बांधण्यात आली. एकटा असल्यामुळे मित्रांनो शक्य होईल तसं व्हिडिओ काढावे लागतात. आपल्याकडे साहित्य नाही आहे, गोप्रो नाही आहे, DJI नाही आहे, चांगला मोबाईल नाही आहे, म्हणून सांभाळून घ्या. नक्कीच तुमची साथ असेल तर ते पण पुढे यश मिळेल, मिळाल्यानंतर घेऊ. हे बघा इथेशी बसलेत बघा कॉलेजची मुलं. हे बघा गाण्याचा आवाज येतच असेल तुम्हाला, पण आपल्याला सध्या कॉपीराईटचा टेन्शन नाही, आपला चॅनल मोनोटाईज नाही. मोनोटायझेशन करण्यासाठी नक्कीच दाबून शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. हे काय आहे मित्रांनो, कोणाला आयडिया असेल तर कमेंट करा. हे जातं किंवा चाक असेल तोफेचं किंवा कसलं तरी. हे बघा पिण्याचं पाणी, प्लास्टिक गडावरती हलून देत नाही, चांगली गोष्ट आहे. पाणी जागोजागी काही अवशेष आहेत, पुढे माहिती आहे, बघूया कसले अवशेष आहेत. पूर्ण ढासळलेत. नक्कीच काही सूचना दिलेत त्या वाचल्या आणि पुढं आलो आणि बघूया काय आहे, कसली वास्तू आहे ही. इथं बोर्ड आहे. बघा.
अंबरखाना, अंबरखाना वास्तूचं नाव अंबरखाना असं आहे. बघूया आतमध्ये जाऊन, वरती पण जाण्याचा रस्ता आहे. अंबरखाना असं नाव आहे या वास्तूचं. पडझड झाली भरपूर. तर बघा ना, पूर्ण इथनं पूर्ण गुंबद असेल वरती. हे बघा, नक्कीच असेच असेल बाहेर पण, पण ते आता ते ढासळले आणि भरपूर मोठं आहे अंबरखाना. त्याच्यामध्ये आता कामाचे सामान ठेवले. अंबरखान्याच्या वरती पण जाऊन बघूया. अंबरखान्याच्या वरती जाण्यासाठी पायवाट आहे. अंबरखान्याच्या वरती आलो आहे आता आपण. अंबरखान्याच्या वरती आहोत. नक्कीच हे बघा, मी तुम्हाला मगाशी दाखवलं उजेडाचं साधन. पायरी मार्ग नाही आहे इकडे वरती. काय झाडा झडपला, झाडे चांगले अशी लावलेत बघा. वन विभाग जुन्नर. शुक्रा पक्षी, आम्ही त्याला घार म्हणतोय <laughs> गावठी भाषेत. घार आहे ती, तिचं नाव शुक्रा पक्षी आहे. अशी इथनं इथनं भरपूर पाण्याची टाकी आहे, तिथे एक आहे. तर मी आठवत आहे आता, पहिल्या जवळून रस्ता होता, इथून खालून रस्ता होता, आता वरतून रस्ता बनवला. 15 वर्ष अगोदर आलो होतो. अशी पूर्ण अशी पाण्याची टाकी. हा रस्ता दिसतो महाराष्ट्र. हे बघा, जाताना गडावरती चढताना खालतून चाललोय. एक वरतून रस्ता आहे, तिकडनं पण जाऊया. येताना तिकडनं वरतीचा प्रवास चालू करूया. हे टाका मला आठवलं, पण त्यावेळेस पूर्णपणे पडझड झाली होती, आतमध्ये दगड भरली होती, परंतु आता काढून पुन्हा चांगलं असं बनवलंय. आलोय त्याचा ते तर राजमाता जिजाऊ महासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा आहेत, मी बघितल्यात. बघूया.
वरती जाऊ. हे बघा, इथनं पण याचा रस्ता आहे. आणि हा बघा ती वास्तू, महाराजांचं जन्मस्थळ समोरच आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ महासाहेब आणि बालछत्रपती यांची नक्कीच खूप सुंदर अशी प्रतिमा आहेत बघा. मन तृप्त झालं नक्कीच. राज्याभिषेक सोहळ्याचं छायाचित्र पण आहे इथे, हे बघा. आणि मित्रांनो, ही पेंटिंग नाही आहे, तर हे कोरीव काम आहे. आणि